Kolhapur शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आणि गटारी तुंबल्याचं दिसतंय. इथून पुढे रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग आणि गटारी तुंबल्याचं आढळल्यास भागातील आरोग्य निरीक्षकांना जबाबदार धरलं जाणार असून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी विभाग प्रमुख आणि आरोग्य निरीक्षकांच्या बैठकीत दिला.
Kolhapur शहरात ठिकठिकाणी रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. कंटेनर काढल्यामुळं गटारीमधील काढलेलं लिचड आणि कचरा टाकायला जागा नसल्यानं महापालिकेचे कर्मचारी तुंबलेल्या गटारी काढत नाहीत. त्यामुळं दुर्गंधी आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. या पार्श्वभूमीवर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी विभाग प्रमुख आणि आरोग्य निरीक्षकांची सोमवारी बैठक घेतली. सर्व आरोग्य निरीक्षकांनी सकाळी सहा वाजता भागामध्ये हजर राहून फिरती करण्याच्या सूचना रोकडे यांनी दिल्या. प्रशासक फिरती करताना काही ठिकाणी कामावर हजर नसताना कर्मचाऱ्यांची हजेरी मांडली जात असल्याचं आढळून आलंय. इथून पुढं अशा व्यक्तींवर गंभीर कारवाई केली जाईल. कामामध्ये हलगर्जीपणा झाल्यास मुकादम आणि आरोग्य निरीक्षकांना जबाबदार धरण्यात येईल. आरोग्य विभागाला कचरा उठावासाठी तीस टिप्पर जादा दिले आहेत. त्यामुळं शहरातील कचऱ्याचा शंभर टक्के उठाव झाला पाहिजे. फिरती करताना रस्त्याकडेला कचरा आढळला तर मुकादम आणि आरोग्य निरीक्षकांवर कारवाई केली जाईल, असं रोकडे यांनी सांगितलं. नागरिकांनी कचरा घंटागाडीतच टाकावा, प्लास्टिकचा वापर करू नये याबाबत जनजागृती करावी, असंही अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं. या बैठकीला शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, सहाय्यक आयुक्त नेहा आकोडे, स्वाती दुधाणे, उज्ज्वला शिंदे यांच्यासह आरोग्य निरीक्षक उपस्थित होते.